मंडळी, स्टार प्रवाह आणखी एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. काही दिवसापूर्वीच पूजा बिरारी आणि विशाल निकम यांची स्टार प्रवाह परिवार पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये एंट्री झाली होती. त्यावेळीच या दोघांची नवीन मालिका येणार असं वाटलं होतं. शेवटी आज या मालिकेची स्टार प्रवाहाने अधिकृतरित्या घोषणा केली आहे. तर या नवीन मालिकेचं नाव आहे येड लागलं प्रेमाचं. या मालिकेमध्ये विशाल निकम आणि पूजा बिरारी हे प्रमुख भूमिकेत झळकणार आहेत. विशाल हा राया तर पूजा बिरारी ही मंजिरी हे पात्र साकारताना दिसणार आहेत. तर आणखी दोन कलाकार या मालिकेत झळकताना दिसत आहेत, ते म्हणजे ज्येष्ठ अभिनेत्री नीना कुलकर्णी. नीना कुलकर्णी या जीजी हे पात्र या मालिकेत साकारताना दिसणार आहे. यासोबतच अतिशा नाईक हे सुद्धा काकीच्या भूमिकेत अगदी निगेटिव्ह भूमिका साकारताना दिसणार आहे. तर मंडळी, विशाल निकम आणि पूजा बिरारी यांची प्रमुख भूमिका असलेली येड लागलं प्रेमाचं ही नवीन मालिका लवकरच स्टार प्रवाहावर दाखल होणार आहे. या नवीन मालिकेसाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.